पण इकडे भितर.
तर मित्रांनो, या वासराचा व्यवहार वगैरे झालेला आहे.
सकट माणसं खाऊ द्या. दादा इकडे या. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
विलास लक्ष्मण कडनोर.
असं होतं ना, वासराचा बी व्हिडिओ घ्या.
थांबा थांबा. हा सांगा, नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
विलास लक्ष्मण कडनोर.
विलास लक्ष्मण कन्नोर, हे दहेगावचे.
लक्ष्मण कन्नोर. बरं.
आपण यांना पहिले दिला होता 1100 रुपयावर, पण त्यांनी मान्य केलं नाही आपल्या शब्दाला.
1100 रुपये.
पण ते म्हणले तसे आम्हाला 5000 वरून द्या, तर आम्ही 3500 रुपये त्यांना दिलेले आहे.
बरं. बरोबर.
आणि हा गोरा त्यांचा घेतलेला आहे, हा गोरा त्यांना दिलेला आहे, हा गोरा त्यांना दिलेला आहे आपण.
35. त्यांचा गोरा घेतला दिलेला आहे का? बरं. हा दिलेला आहे.
वासरू बघा अगोदर,
हे वासरू बघा मित्रांनो तुम्ही आता.
वासरू बघा.
हा हा.
हा हा, तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
बंटी कडनोर.
बंटी कन्नोर.
कन्नोर.
हे काका पुतणे आपल्या दावणीला आलेले.
बरं बरं.
शेठ आम्हाला वस्तू चांगली दिली, पटली, पण आम्हाला 3,500-4,000 पाहिजे, तर आम्ही 3500 रुपये त्यांना वरून दिलेले आणि तो गोरा आपण घेतलेला आहे, हा गोरा घेतलेला आहे.
बरं बरं. बरं बरं. आपण वरून दिलेले. आणि हा गोरा घेतलेला आहे का? तर बघा मित्रांनो, हा गोरा घेतलेला आहे.
हा मान्य आहे दादा तुम्हाला? हा बरं ठीक आहे, धन्यवाद. दिल्या घरी चुकी ना.
धन्यवाद. सुखी राहा. बरोबर, घ्या थोडं पुढे त्याला.
2 मिनिटं, 2 मिनिटं व्हिडिओ घेऊ दे पहिले.
बघा मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. वासरू बघा मित्रांनो तुम्ही.
ओढा ना पुढे, ओढा ना असं या, असं तिकडनं या, या तिकडनं. हो हो चला. गाडी आणली का? वाघींचं दूध नाहीये पण म्हशींचं दूध फार आहे.
बरोबर.
हा, एक टायमाला 200-250 लिटर दूध जातं बाकी बुवांचं.
कोणतं मागते शेठ? ते काय आपल्याला देऊन देणार आहे का?
हा अरे नाही, अरे नाही देणार, पण आपलं नाव
एवढं जात
व्यवहार चांगला करतील ना?
तर मोठं होतंय ना.
व्यवहार कडक करतील ना हो.
चिकनी पाठवलं अजून.
मग पाठवतील आता मामाला चीक द्या. बरं, 25,000 रुपयाला मागणी झालेली आहे एकाची.
25,000ला
25 ला घ्या, पुढे घ्या,
हा मागताय,
मागणी झाली.
थोडा पुढे घ्या ना, पुढे घ्या.
हा मागताय इकडचा 25,000चा. बर बर बाचीबा, तुमचे बी 25 कोटे, माझे बी 35 कोटे, 34,000.
आगेलो आगेलो थोडा.
अरे एक साईडला जोड मागून राहिला, जोड नको फोडू.
बरं 2 मिनिटं शेठ, बोलू द्या, मागू द्या.
कोणता का
बापरे, रोकडा ना आता.
रोकडा नाही
बापरे, बाचाले ओळखी नाही का?
चिक चिक दारशात ना
बरं, चीक धाडशीन 24 देतच का?
माय हो.
ते असे बी म्हणतात. बोला बाचा, बोला, जाऊ दे. कितला मग करून
एक साईडला तेवढं मागे राहा, तुम्ही बारीक पोर राहणार काय का तुम्ही?
जोडी जोडी मागे राहणार. खरं ना, खोटं नाही बोलणार तुम्हाला. बच्चा बी चांगला आहे. बरं बोला, जाऊ द्या. या 32,000 रुपयाला गोरा ठेवा, जाऊ द्या. बरं केवढ्याला ठेवतो दादा?
कोणता मग रे?
हा ते तू मागताय, ते तिकडचं मागताय, तिकडचं. बर
28,000 गोरा देवाना, ते बी देवाना, तुम्ही बी देवाना.
तिकडचं मागताय ते. गेले असं गेले वासरू रे.
नजर पडली वासरांवर.
रोकडाचे आहे मग काय 25 आणले हजार भाडं 26 पडी जाईल.
पा वासरू, पा वासरू पा.
बरोबर सांगितलं तो मी.
नाही नाही नाही, मग असं लिहा तर एवढा विचार नाही करा मग लेवाना ते
बरं बोला बाचा.
25,500 करा चला.
अहो असं 25 500 26 आणि 27 नका बनू. जोडीन जोडी मागे राहणार बाचा, तुम्हाला खोटं बोलणार नाही.
का हो माझा भरोसा नाही करा तुम्ही मग
तर मित्रांनो, इकडचा हे वासरू मागा तिथे.
आता मामाला शब्द काय 28,000 रुपयाला तुमले पटस का?
1500 रुपया का ते बी बोला तुम्ही फक्त बिंगरीच्या
पटस का? हाय फक्त मनपासून तुमले देवा नाही भाचा मनीषा हा विषय राहणार नाही.
पुरा 26 द्या.
26 मा द्या मग नाही ना, मग 26 मा काय परवड राहणार?
जाऊ द्या.
26 मा नाही देणार ना. हाय वासरू मागे राहणार ना त्या जोडीन जोडी 55 56 मागे राहणार ना.
25 गोरा हजार भाडं मी ना पावती चारा असं नाही ना
हा
चला 27 फायनल.
त्यांनी 32 सांगा होता, मी तुमले काय बोललो?
करून घ्या हो, करून घ्या, करून घ्या.
ए
चला शेठ करा या, करा व्यवहार करा.
करा. चला चला या लवकर चला.
या शेठ, काय तुम्ही
तिकडे 55 जोड मागे राहिला.
जोडी 55,000 ला मागते, तुम्ही एक फोडून मग घेऊन आले.
ए तिकडे पण
बरं 2 मिनिटं काय झालं?
ते 55 मागू राहिले,
27,000 रुपये म्हणून राहिले ते.
असं आहे का?
ते 55 मागू राहिले जोड म्हटलं 27.5 27, ते एक फोडून मागू राहिले 28 त्या माझा शब्द आहे.
नाही 27 बोललो मी नाही.
नाही नाही
झाला करा. काय अडचण नाही, मागा मागा राग नाही.
नाही भरोसा आहे.
27 आहे आता नाही मागितले ना.
मान्य का फिरे
मला रेसी किंमत बोलली
नको नको नाही रे
इकडचा 27,000ला मागणी झालेली आहे भूषण दादा.
27,000ला.
मग रे
असं आहे का?
दिले का 55 ला?
अरे
अरे गोरा राम श्याम
हा जोडी जात असेल तर जाऊ द्या, न तर यांचा सौदा येतो.
बरं 2 मिनिट, बरं 2 मिनिटं, 2 मिनिटं बात, 2 मिनिट.
2 मिनिटं थांबी ना तुम्ही एक 28 मागू राहिले.
वयलवर का लगेच किंमत वाढावी फक्त गिऱ्हाईक देखतोस त्या.
अरे थांब ना मग एक 28 ला फोडून मग जोड जाऊ राहिली ना.
इकडे व्हिडिओ माराव.
हा
800 रुपये भरोसा करा हजार हजार रुपये भेटतो मला.
जब बोलायचे बी पैसे लाभ
अरे इथं ना मग ते मी
तू मोठा हजार देणार रे.
हा गाडी लाना थोडा.
दे 100 रुपये तर मान्य ना, नाही तर आता ना बी दे, आता ना बी दे. बरं
मोकळं बोल आत नाही लिहावं आज रे.
बरं 56,000 रुपयाने गोरा ठोके जा.
चल काय करायचं
बरं दादा,
हा शेठ,
बोलणे का नाही.
हे 56,000ला यावर झालेला आहे. बबलू दादांनी गोरे घेतलेले.
56,000 दिले. बरोबर.
नाव सांगा बबलू दादा तुमच्या.
नाव काय आपलं?
बबलू कुंभार गोंडगाव.
बबलू कुमार गोंडगाव,
हो
गोडगाव.
एकदम प्रामाणिक माणसं आहे.
बरोबर.
हे त्यांनी 56,000 रुपयाला वस्त्र दिलेले. मान्य दादा तुम्हाला?
45 तर 45 जाऊ दे.
मारायची ताप जरा मारा ताप मारा. 56,000, 56,000. नाव सांगा दादा इकडे बबलू दादा, बबलू
दिले का शेड? नाव सांगा.
नाव सांगा.
दादा नाव सांगा, नाव सांगा.
काढलं कोणी?
बबलू कुंभार.
बबलू कुंभार, राहणार गोंडेगाव.
सांगा.
गोंडगावचे.
पूर्ण नाव सांगा दादा तुमच्या.
बबलू एकनाथ कुंभार.
बबलू एकनाथ कुंभार. आपला हा 5 वेळेस व्यवहार झालेला आहे त्यांचा आपला.
बरोबर बरोबर.
त्यांना 5ही वेळेस मनापासून दिलेले आहे आणि त्यांनी पैसे टायमावर आपल्याला दिलेले.
दिलेले.
आता हे 56,000 रुपयाला वासरे दिलेले आहे फक्त.
शिजवलं कोणी आणि खाल्लं कोणी.
बरोबर बरोबर. जाऊ द्या जाऊ द्या.
व्यवहार करताना 1500 भेटले देऊन टाकायचे.
बरोबर बरोबर.
चला तुम्ही जवळ या, मी जवळ आहे. तुमले नाराज करीत आणार नाही फक्त बस. हा 20,000ला मागताय, मागू द्या.
20,000ला.
20ला मागितला.
तू किती बोलला बेटा?
तर तर करा
बर, हात दे, हात दे इकडं. फक्त व्यवहार करायचा नाही, मनापासून आलेले तो व्यवहार तुटलेला आहे. हा फक्त 22,100चा व्यवहार करायचा आहे. फक्त मनापासून तुम्हाला द्यायचं.
नाही हो शेठ, 22ला नाही.
हा जाऊ दे, आपल्या घरामध्ये चालला, आपल्या नाही, आपल्या घरामध्ये चालला. 22,100ला बाच्याला देऊन टाकला, गोरा देऊन टाकला.
नाही ना, नाही हो, नाही हो.
मार ताप, मार ताप घे रे.
अरे शेठ, नाही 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 नाही.
अरे जाऊन जान दे बेटा. अरे हो नाही, मनावर भरोसा ठेवा.
अरे तुम्ही पहिले व्यवहार करा. नाही 22ला द्यायचा की नाही? नेमकं बोला.
मेरे पास सुबह जान दे, घर में जा रहा अपने.
नाही ना, नेमकं बोला. नाही नाही, अरे नाही ना,
हा शोक जाऊ बात आहे. हे 22,100 गोराट दिला.
अरे तेच आहे ना.
हा शोक जाऊ दे, चल.
चला घ्या. द्या हो महाराज.
द्या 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 द्या.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा बादशाह.
नाव सांगा.
सुरेश नगराज पाटील.
पाटील.
फक्त हे आपल्या भरोश्यावर आले होते, त्यांनी शब्दाला मान दिला.
बरोबर बरोबर.
आपण 3,000 कमी वासरू दिलेला आहे, फक्त 3,000 रुपयाने कमी वासरू दिलेला आहे त्यांना.
3000 कमी नाही वासरू दे. 3000 कमी नाही वासरू. बरोबर बरोबर बरोबर.
हे फक्त मनापासून एक राहिला होता म्हणून हा दिलाय. हा अरे आता हा एक राहिलेला आहे. कुठे रे तो? हा चला,
22,100 मध्ये व्यवहार झाला.
चला, आम्ही 22,100 ला आम्ही. ए सोड रे, ए अरे सोडा नाही आला रे. ए परदीप
आपण 22,100 ला आहे फायनल.
एक राहिला म्हणून हा डिस्काउंट देऊन टाकायचा.
बरोबर बरोबर.
हो, फक्त 22,100.
22,100.
याच्यामध्ये सगळे आपले 11 होते, 11 विकले, 10 विकले, एक राहिला.
एक
एक राहिला.
आपण द्यायचा 22,100ला.
शेवटचा आहे.
बरोबर.
फक्त देणारा पाहिजे. हा चला बोला, फक्त 22,000. अशी किंमत पूर्ण बाजारामध्ये कोणी सांगणार नाही अशी किंमत. हा द्या नोट घ्या, चला द्या, घेणारा पाहिजे फक्त 22,100. आता एक बारीक वासरू दिला 22,100ला, फक्त राहिला शेवट म्हणून. द्या बरं नोट. कोणतं गाव तुमचं? राणीचं बामरोड. नाव घ्या, यांचं नाव घ्या, सांगा नाव सांगा.
द्या, सांगा हो, नाव सांगा, काय घाबरताय?
महेश देशमुख.
देशमुख.
हे राणीचे बामरोड आलेले आणि घेणार म्हणजे घेणार गोरा.
बरोबर. ये ना.
हात द्या बरं नोट, द्या नोट द्या.
घ्यायचे असेल तर घ्या ना, काय वांधा नाही ना.
बरं ठीक आहे, जरा स्वस्त दिसत त्यातून द्या स्वस्त.
मागच्या शनिवारी घेतला त्यांनी.
आता याचे जर आपण 35,000 सांगितले असते, याचे जर 35 सांगितले असते तर एक मिनिटात त्यांनी 25ला मागितला असता. म्हणून असा विषय खरं चालत नाही.
बरोबर, खरं का ते.
हो, आता हा गोरा कोण देतोय बघा वासरूची झलक.
बघा वासरू, करंट वासरू आहे बघा.
नको माई येलो डॉलर लागतील तुला.
हा फक्त एक राहिला म्हणून द्यायचं आहे मनापासून. या हे पहिलवान घेतील वासरू, हे 100% पहिलवान घेतील. द्या पहिलवान वासरू. नाही का? बरं ठीक आहे दादा.
हा हा
आता एवढं स्वस्त सांगून अजून अर्ध्या एक तासानंतर हा गोरा 27,000ला देणार आता आपण.
बर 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 बर.
बरोबर.
हा आता युट्यूब बंद करा, 27 ला देणार आता, 22,100ला नाही म्हणताय.
27 ला, 27 ला काय 30 ला पण देऊ शकतो तो.
ना हा सात.
अजून एक तासानं याच व्हिडिओ मध्ये 27,100ला हा वासरू विकू आपण.
बरोबर.
बघा आता तुला. बोला बोला. बर 31,000 बोललो, 30,000. बर ए बर्जेन इकडे 22,000 करून 23,000 केलेले, आपण 31,000 बोललेलो आहे.
किती मागितलं शेठ? 23 केलेले, आपण 31 बोललेले आहे.
हा आणा ते पण वासरू, आणा आणा ते पण वासरू.
बरोबर.
दे इकडे मला. सरका बाजूला, सरका बाजूला, सरका बाजूला. बघा हे पण वासरू वर पुढे. दादा खोटं बोलणार नाही. जोडीच्या जोडी 46-47 ला मागितली होती, मी दिलेली नाहीये. मी शेवट 55,000 रुपये बोललेलो आहे. त्याच्यातलं तुम्ही एक वासरू काढताय. हा तुमचं 22-23 सोडून द्या. आणि रे वासरू इकडं. हा कोणता घ्यायचा तुम्हाला? हा बर बोला बरं. दादा बरोबर तर सगळंच आहे. तुमची इच्छा आहे मला 22-23 ला पाहिजे, माझी इच्छा आहे मला 30-31 यायला पाहिजे. 29,000 मी बोललेलो आहे आबासाहेब. बोला बरं. बर मागितला, धन्यवाद करतो आपण. मागू द्या, त्यांची इच्छा आहे 23,000.
मागू दे
आपण 23 ला आणि 24 ला वासरू देत नाही. जोडीचे जोडी 46 ला वासरू. बघा वासरू, बघा वासरू, बघा. ओढे पुढे वासरू, ओढे ओढ वासरू पुढं टाका. ओढे दोघं दोघं आम्ही ओढरे पुढे येणे पण बघा वासरू दोघं बी. राहू दे उभे, राहू दे उभे वासरू.
होय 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 होय.
बोललोय बाबा तुम्हाला, शब्द आहे माझा. शेवट तुम्हाला 29,000 बोललोय. तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर सगळे बळजबरी नाही.